आज आपण अशी चटणी बनवणार आहोत ज्यापासून तुम्ही झटपट अशा मस्त रस्सेदार पन्नासपेक्षा जास्त भाज्या बनवू शकता आणि डाळ आमटीही तुम्ही झटपट बनवू शकता. अगदी ही चटणी तुम्ही महिनाभर दोन महिनेही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. आणि आपण आज त्याच चटणीपासून बनवणार आहोत मस्त असं झणझणीत तिखट चविष्ट असं चण्याची आमटी. बनवायला खरंच खूप सोपी आहे ही चटण्याची आमटी, चवीला एकदम अप्रतिम लागते. तर एकदा नक्की बनवून बघा. तर ही आधी आपण घेणार आहोत इथे लाल चणे. तर हे चणे मी रात्रभर भिजत ठेवले होते, दोनशे ग्राम चणे घेतले होते. तर आता हे आपण चणे शिजत ठेवणार आहोत. तर कुकरला मी चार शिट्या करून घेते, म्हणजे चणे थोडे सॉफ्ट होतील. तर आता चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. कांदा खोबऱ्याचं वाटप जे तुम्ही पाण्याचा वापर न करता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा घरी पाहुणे वगैरे येणार असतील किंवा रस्सेदार भाज्या खायच्या असतील तर मस्त असे झटपट तुम्ही बनवू शकता. अगदी दोन तीन महिनेही तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. तर त्यासाठी इथे मी एक किलो कांदे घेतलेले आहेत आणि तीन लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत. सोबतच इथे दोन मोठे खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या आहेत. पाव किलो खोबऱ्याच्या वाट्या होतील ह्या वजनाप्रमाणे आणि एक किलो कांद्याला पाव किलो खोबरं बस होतं. तर आता मी कांदे सोलून घेतलेले आहेत आणि खोबरंही किसून घेतलेलं आहे. किसणीवरती एकदम बारीक किसून घ्यायचं आणि अशा किसणीवरती तुम्ही बारीक किसून घेऊ शकता किंवा मग सुरीने पातळ कापही करून घेऊ शकता. सोबतच आता ह्या लसणाच्या पाकळ्याही मी सोलून घेतलेल्या आहेत. आता आपण चटणी बनवायला घेऊया. भाजून पहिला कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा एकदम बारीक असा कापून घ्यायचा आहे, रफली कापायचं, जास्त एकदम बारीक वगैरे कापायचं नाही. तर सर्वप्रथम आपण आधी हे सुकं खोबरं भाजून घेणार आहोत आणि लक्षात ठेवा, सुकं खोबरं ना पटकन भाजलं जातं, त्यामुळे एकदम बारीक कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आणि जरा जाडबुडाची कढई घ्यायची, म्हणजे खोबरं लगेच जळणार नाही आणि भाजायलाही आपल्याला सोपं पडेल. कढईमध्ये कसं व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतं, त्यामुळे कढईचा वापर करा किंवा अगदी थोड्या प्रमाणात बनवणार असेल तर तव्यावरती बनवला तरी चालेल. तर इथे मी जास्त प्रमाणात बनवते, एक किलो कांद्याचं म्हणून मी कढई घेतलेली आहे. आणि सतत खोबरं आपल्याला ना मिक्स करत राहायचं आहे, नाही तर खालून जळू शकतं आणि मग आपल्या वाटणाची जी टेस्ट आहे ती बिघडू शकते. आता कांद्यात खोबरंही बघा मस्त असं थोडंसं लालसर होत आलेलं आहे. अजून थोडासा हलकासा वरती कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. जेवढं व्यवस्थित आपण खोबरं भाजू तेवढंच आपलं मस्त वाटण टिकून राहतं. तर आपलं हे खोबरं भाजलेलं आहे, मी काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपण हा कांदा घालून घेणार आहोत.
कांदे ही भाजताना आपण यामध्ये लसूणही सोबतच भाजायची आहे, म्हणजे दोन्ही समप्रमाणात भाजल्या जातील. आणि दोन मोठे चमचे मी तेल घालते, म्हणजे कांदा व्यवस्थित भाजला जाईल. तेलामुळे काय होतं, कांदा भाजलाही जातो आणि आपलं जे vatap आहे ते व्यवस्थित टिकतं जास्त दिवस. तर साधारण दोन चमचे मी मोठे तेल घातलेलं आहे. आता कांदा बघा मिक्स करत आपण हा भाजून घेतलेला आहे. सतत मिक्स करत राहायचं आणि कांदा आपल्याला भाजून घ्यायचा, सतत हलवत राहायचं आहे. म्हणजे एका साईडने भाजेल, अर्धा भाजला जाईल, अर्धा नको असं म्हणून व्यवस्थित सतत मिक्स करत राहिलात का कांदा सर्व प्रमाणे समान भाजला जातो. आणि एकदम मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा बघा मस्त असा लालसर होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे. नाहीतर काय होतं, डार्क केला तर वाटपाचा कलरही डार्क होतो आणि मग आपण ज्या भाज्या ग्रेव्ही बनवतो त्यांचा कलरही काळपट होतो. तर आता हे कांदा आणि खोबरं आपण थंड करून घ्यायचं आहे. खोबरं आपलं थंड झालेलं आहे, रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. तर आता हे आपण मिक्सरमध्ये एकदम बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जर पाण्याचा वापर केला तर ही vatap आहे जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे पाणी न घालता आपल्याला हे सुकं फक्त पहिलं खोबरं वाटून घ्यायचं आहे. तर सर्व खोबरं मी एकसाथ घालते आणि मध्ये बंद चालू करत आपण हे थोडंसं बारीक एकदम असं वाटून घ्यायचं आहे. तर हे खोबरं बघा अगदी बारीक असं झालेलं आहे. सतत मिक्स करत राहायचं आणि वरखाली करत आपण हे वाटून घेतलेलं आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये वगैरे आपण काढून घेऊ आणि आपण सेम मिक्सर जारमध्ये कांदा घेणार आहोत. तर आता इथे आपण जास्त प्रमाणात कांदा घेतलेला आहे, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये याला वाटून घेणार आहे. अर्धा अर्धा करून याला वाटून घ्यायचं आहे. इथेही पाणी न घालताच वाटायचं आहे, म्हणून पहिलं खोबरं वा वाटून घेतला ना की कांदा नंतर इझिली होत वाटला जातो, कारण त्याला थोडंसं ओलसरपणा असतो, त्यामुळे कांदा व्यवस्थित वाटला जातो. तर आता इथे पाण्याचा अजिबात वापर न करता आपण कांदाही वाटून घेऊया. तर बघा कांदाही आपला एकदम बारीक वाटला जातो आहे, मस्त असं ओलसरपणामुळे त्याला पाण्याचा अजिबात वापर न करता वाटलेला आहे. आता आपण काय करायचं, हे जे खोबरं आहे वाटून घेतलेलं त्याचे दोन भाग करायचे आहेत आपल्याला. म्हणजे काय होईल, आपण ह्याला ह्याला एका भागाला जो आपण कांदा वाटून घेतला होता त्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मिक्स करायला इझी होतं. मिक्सरमध्ये थोडंसं फिरवलं की कांद्याबरोबर खोबरंही व्यवस्थित मिक्स होतं. आणि जे आपण उरलेला खोबरं आहे ते आपण दुसरा जो बॅच वा वाटणार त्याच्यामध्ये घालून वाटायचं आहे, म्हणजे मिक्स करायचंही टेन्शन नाही, एकसाथ व्यवस्थित मिक्स होतं. एखाद मिनिट फिरवल्यानंतर बघा मस्त कांदा आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि आपण उरलेलं जे खोबरं आणि कांदा आहे तोही असा याचप्रमाणे वाटून घेणार आहोत. तर हा कांदाही मी वाटून घेते आणि त्यानंतर यामध्ये खोबरं मिक्स करते.
तर हे असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि जेव्हा भाज्या किंवा आमटी बनवायची असेल तर झटपट घेऊन तुम्ही हे बनवू शकता आमटी किंवा एक रस्सेवाले भाजी. म्हणजे आपलं जेवण बनवण्यासाठी जास्त वेळ आपल्याला लागत नाही, झटपट पाच ते दहा मिनटामध्ये आपलं जेवण तयार होतं. तर आता आपण आपले चणेही शिजलेले आहेत, आपण आमटी बनवायला घेऊया. तर मस्त असे चणे शिजलेले आहेत, एकदम सॉफ्ट झाले आहेत बघा. कमीत कमी चार शिट्या करून घ्यायच्या म्हणजे चणे चांगले शिजले जातात. आता हे चण्यातलं पाणी आपण बाजूला ठेवणार आहोत आणि चणे काढून मिक्सर जारमध्ये घेणार आहोत. फक्त आपल्याला थोडंसं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं आपली जी आमटी आहे मस्त अशी एकसारखी होईल. यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता, जास्त नाही, थोडंसंच पाणी घालायचं. जे चण्याचं आपण वाटून उकडताना घेतलं होतं तेच पाणी घालायचं आहे थोडंसं. आणि एकदम बारीक पेस्ट नाही करायचं, थोडंसं दरदरीत असं वाटायचं आपल्याला. एखाद मिनिटभर फिरवलात, एखाद मिनिटही नाही, त्यापेक्षाही कमी फिरवलात की असं दरदरीत वाटलं जातं. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतले आणि त्यामध्ये आपण ह्या चार पाच लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. लसूण ठेचूनच घ्यायची आहे, मस्त त्याचा फ्लेवर येतो. आणि तेलामध्ये मस्त अशी कर थोडंसं भाजून घेतलं ना त्याचा तेलामध्ये फ्लेवर खूप छान होता तो आणि आपली जी आमटीचं आहे टेस्ट खूप छान येते. आता लसूण थोडीशी परतल्यानंतर यामध्ये एक चमचा मी राई घालते. राई थोडीशी तडकली का आपण यामध्ये घालूया जिरं आणि हलकं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं थोडंसं असं तडकलं पाहिजे छान, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आता यामध्ये आपण घालूया कढीपत्ते. तर इथे साधारण आठ ते दहा कढीपत्त्याची पानं मी घातलेली आहेत. तर कढीपत्ताही थोडासा फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आता कढीपत्ताही मस्त बघा आपला फ्राय झालेला आहे. तर यामध्ये आपण घालूया टोमॅटो. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे आणि तोही आपण आता शिजवून घेणार आहोत. चांगलं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर टोमॅटोही बघा आपलं सॉफ्ट झालेलं आहे हलका. त्यानंतर आपण जे वाटण बनवून ठेवलं होतं चटणी, त्यापैकी थोडीशी चटणी घ्यायची, साधारण दोन तीन चमचे मी घेतलेले आहे, दोन मोठे चमचे. आणि ते व्यवस्थित आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. चांगली शिजवून घ्यायची, ग्रेव्ही मस्त परतली गेली का छान टेस्ट येते.
एक मिनिटभर आपण याला ग्रेव्हीला चटणीला तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये घालूया मसाले. तर अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, सोबतच दीड चमचा इथे मी लाल मिरची पावडर घातली, कारण लाल चण्याचं जी आमटी असते ना थोडीशी तिखटच छान लागते. आता तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला तिखट मस्त अशी झणझणीत आमटी हवी होती म्हणून दीड चमचा मी वा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता व्यवस्थित आपण मसालेही मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे मसाल्यांचाही कच्चेपणा निघून जाईल. आता मसाले आणि चटणी चांगली व्यवस्थित परतून झाली, आपली मस्त फ्राय झालेली आहे बघा. त्याचा पूर्ण कच्चेपणा आहे जो आहे मसाल्यांचा वगैरे निघून गेला आहे. यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत जे चणे वाटून ठेवले होते ते. बघा मस्त असे मध्ये मध्ये चणे दिसत असतील तुम्हाला, इतपतच असं वाटून घ्यायचं, जास्त पेस्ट करायची नाही आहे. आणि मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण तुम्हाला कसं घट्ट आमटी हवी आहे, पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पण शक्यतो थोडं घट्टसरच ठेवायची म्हणजे छान लागते चवीला. आता यामध्ये आपण पाणी कुठलं वापरणार आहोत, जे चणे उकळण्यासाठी आपण पाणी वापरलं होतं ते मिक्सर जारमध्ये घालून मिक्सर जार धुवून आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि वरून थोडंसं मी पाणी घालते म्हणजे थोडीशी घट्टसर अशी आपली ग्रेव्ही तयार होईल, कारण आपण यामध्ये चण्याचा वापर केला आहे. चणेही थोड्या उकळले की त्याला थोडा दाटसरपणा येतो, त्यामुळे अगदीच एकदम जर थो घट्ट झाली तर मग ती टेस्ट येणार नाही. थोडंसं मीडियम अशी आपण ही ग्रेव्ही बनवतो आहे. आता यामध्ये घालूया गरम मसाला. तर अर्धा चमचा गरम मसाला घालते आणि चवीनुसार मीठ घालूया. गरम मसाला मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि मिक्स करून आपण याला मस्त अशी छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघा हे बघा किती घट्टसर आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि मस्त असं छान असं दोन तीन मिनटं आपण याला चांगली उकळी काढून घेऊया. तर गरमागरम ही मस्त अशी काळ्या चण्याची आमटी, सांबार किंवा आमटी काही म्हणू शकता, राईसबरोबर एकदम अप्रतिम लागते. ते एकदा बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.